navimumbai mahanagarpalikaच्या अखत्यारीत असलेल्या श्वान देखभाल केंद्र म्हणून तुर्भे येथील आयडिया सेंटर यांच्या कार्याविषयी शंका उपस्थित होत आहे. प्रिंट मीडियामधून सुस्त कामांविषयी सतत बातम्या प्रसारित होत आहेत. त्या गोष्टीचा राग धरून घनसोली विभागातील भटक्या श्वानांची देखभाल करण्यास मनाई करत आहेत. एका प्रकरणात 3 दिवसांपूर्वी आयडिया सेंटर तुर्भे यांना भ्रमणध्वनी करून जखमी श्वानावर उपचार करण्यास बोलाविले असता वेळेत न येणे, उडवाउडवीची उत्तरे देणे असे प्रकारे वर्तन करीत आहेत. सतत मीडियावर आयडिया सेंटरचा हलगर्जीपणा दाखवल्याने डॉक्टरांनी घनसोलीतील भटक्या श्वानांवर उपचार करायचा नाही असे तेथील कर्मचारी सांगत आहेत. जर navimumbai mahanagarpalika इतका खर्च करत असेल तर खाजगी आयडिया सेंटर यांची मनमानी महानगरपालिका का सहन करत असेल? अशा प्रकारे गैरवर्तन करून नवी मुंबईतील श्वानप्रेमींना वेठीस धरण्याचे काम करत आहे. जर असंच वारंवार करत असतील तर घनसोलीतील भटके श्वान लवकरच दगावले जातील. श्वानप्रेमींनी गेले 15 दिवसांपूर्वी संबंधित डॉक्टर व वॉर्डबॉय यांच्याविरुद्ध प्रिंट मीडियामध्ये बातमी प्रसारित केली म्हणून त्याचाच राग धरून या जखमी श्वानांवर उपचार केले जात नसल्याची भावना जनमानसात उमटत आहे. navimumbai mahanagarpalika व संबंधित विभागाने यावर कार्यवाही करावी.